मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता आंघोळ करून बाहेर येते. आल्यानंतर ती आरशामध्ये पाहत असते, पण तिच्या डोक्यातून ते विचार जातच नसतात. आपल्या पायावर तुळशीपत्राची जन्मखूनच नाहीये. आता तिला ते केबिनमधले देखील प्रसंग आठवतात की कशाप्रकारे जेव्हा मी केबिनमध्ये Arjun साठी कॉफी घेऊन गेले होते तेव्हासुद्धा मी चप्पल काढली होती आणि माझ्या पायावर तुळशीपत्राची खूणच नव्हती. आणि जर ही खूण नाही आहे हे Arjun ने पाहिलं असतं तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. त्यानंतर तिला आठवतं की ट्रूथ आणि डेअर हा खेळ खेळण्यासाठी सुद्धा मी नेमका उजवा पायच Arjun सांगेल त्या पद्धतीने असा वर ठेवला होता पद्मासन घालताना. तेही प्रसंग आता तिला आठवतात. हा प्रियाच्या लक्षात आता सगळं काही येतं. त्यावेळी आता ती म्हणत असते की नशीब मी ट्रूथ आणि डेअरच्या वेळी पटकन पाय असा खाली ठेवला नाही तर सर्वांना समजलं असतं माझ्या पायावरती जन्मखून नाही आहे. या विचाराने ती खूप घाबरते. तेव्हा ती आता म्हणत असते की नाही नाही प्रिया नाही, तुझी गाठ Arjun सारख्या वकिलाशी आहे, आता तरी ती जन्मखून मी काढून घेते असं म्हणून ती काळ्या रंगाचा स्केच पेन घेते आणि लगेच आपल्या उजव्या पायावर ती जन्मखून काढते. त्याचवेळी तिच्या हातात तो पेन असतो. ती त्या जन्मखुणेचाच विचार करत असते. तेवढ्यातच आता अस्मिता दरवाजात येऊन उभी राहते आणि समोर भानावर नसलेल्या तन्वीकडे पाहतच राहते. एकदम दबक्या पावलांनी ती तिच्याजवळ येऊन जोरातच तिला घाबरवत भॉ असं करते. त्यामुळे आता प्रिया खूपच घाबरते. तिच्या हातात असणारा स्केच पेन आता खाली पडतो. तेव्हा प्रिया आता खूपच घाबरली या विचाराने अस्मिताला हसू आवरत नाही. मग प्रिया रागातच विचारते, काय गं लहान मुलासारखं काय हसतीये तू? अगं मी थोडीशी गंमत केली असं अस्मिता म्हणते. त्याचवेळी प्रिया आता तेथे असणारा स्केच पेन लगेच उचलून हातात घेते. मग आता अस्मिता म्हणते, एक मिनिट थांब असं म्हणून ती स्वतःजवळ तो पेन घेते आणि विचारते, काय गं मला म्हणते लहान मुलासारखं वागतीये आणि तू हे काय करतेस मग? लहान मुलासारखा स्केच पेन नाही घेतला का तू आत्ता? तेव्हा प्रिया आता उत्तर न देता मनातल्या मनात विचार करते, लहान मुलासारखं येऊन कधीही घोळ घालते आणि आत्ता माझ्यावर हसत बसलीये. त्यावेळी आता प्रिया ही लगेच तिच्या हातातून तो पेन घेते आणि म्हणते, यात लहान मुलासारखं हसण्यासारखं काही नाही आहे. अजून एक सांगू का? अगं मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते, त्यामुळे मला हे असं कधीकधी लागतंच. तेव्हा प्रिया आता तेथून जाते. त्याचवेळी आता अस्मिता म्हणते, या तन्वीचं ना कधीकधी मला तर काही कळतच नाही, अशी लहान मुलासारखी वागते कधीकधी, जाऊ देत पण मी आता नेलपेंट लावते, पिंक लावू की सिल्वर लावू हा विचार आता तिच्या मनात येतो. इकडे Saylee आणि कल्पना या दोघीही किचनमध्ये काम करत असतात. तेव्हा Arjun आणि चैतन्य अजूनही तेथे ब्रेकफास्टसाठी आलेले नसतात. त्याचवेळी आता कल्पना त्याबद्दल विचारते तेव्हा Saylee म्हणते, कसं आहे ना आई, अहो ते दोघेही रात्री खूप उशिरापर्यंत काम करत बसले होते आणि आत्तासुद्धा लगेच काम करण्यासाठी बसले आहेत. तेव्हा कल्पना म्हणते, Arjun ला काम म्हटलं ना काही सुचतच नाही आहे. त्यावेळी Saylee म्हणते, हो ना, परंतु आता मी त्यांच्यासाठी कॉफी नेऊन देते. त्यातील सर्वजण इकडे नाश्ता करत असतात. तेवढ्यातच Pratima देखील तेथे येते. इकडे कल्पना म्हणत असते, बरं झालं बाई तुझ्यासारखी बायको Arjun ला मिळाली, तू त्याच्या खाण्यापिण्याकडे अगदी व्यवस्थित लक्ष देत असतेस. इकडे Saylee आता Arjun साठी कॉफी घेऊन चाललेली असताना Pratima तिला समोर दिसते. मग आता Saylee म्हणते, Pratima आत्या, अहो मी यांच्यासाठी कॉफी घेऊन चालली आहे वर, त्या अगोदर तुम्हाला काही हवं आहे का? मग Pratima म्हणते, हो हवंय, मला चहा हवाय, असं ती खुणावूनच सांगत असते. प्रिया देखील तेथे आलेली असते. तर सायलीची अशी अपेक्षा असते की प्रतिमाने चहा हा शब्द तरी बोलावं, परंतु आता Pratima नुसतीच खुणावून सांगत असते. Saylee कॉफीचा मग आता तेथे टेबलवर ठेवते आणि लगेच किचनमध्ये जाते आणि भाजी निवडण्याचं नाटक करत असते. घरातील सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने पाहतात की Saylee असं का करते, प्रतिमाला चहा न देता तिने भाजी का हातात घेतली असेल. तेव्हा प्रतिमालाही आश्चर्य वाटतं की ही पहिल्यांदाच अशी माझ्याबरोबर का वागतीये. त्यावेळी Pratima पुन्हा कल्पनाला खुणावते की सायलीला सांग मला चहा हवाय म्हणून. हा कल्पना आता सायलीला म्हणते की अगं प्रतिमाला चहा हवाय असं ती म्हणतीये. मग आता Saylee तरीही दुर्लक्षच करते. आता प्रिया हे सगळं काही पाहत असते, कारण Saylee प्रतिमाला काहीही करून चहाच देत नसते. मग आता रागातच ती म्हणते, Saylee अगं माझ्या आईला चहा हवाय, तुला कळतं की नाही? मग आता Saylee ही गालातल्या गालात हसते आणि रविराजजवळ येऊन त्यांना विचारते की raviraj काका, अहो तुम्हाला समजलं का Pratima त्या काय म्हणाल्या ते? मग raviraj म्हणतो की मला नाही समजलं Saylee. तेव्हा प्रिया आता सारखी मध्येच बोलते की बाबा आपल्याला दिसतंय ना आई चहा मागती येते. त्यावेळी आता raviraj काहीच बोलत नाही. Saylee जे काही करते ना त्यावर रविराजचा विश्वास असतो, म्हणून तो थोडा रागात आता प्रियाकडे पाहत असतो, कारण सायलीची धडपड ही रविराजला दिसत असते. पुढे आता Saylee प्रियाला म्हणते, मी तुम्हाला असं म्हटलंच नाही, तुम्हाला काही दिसतंय का? मी तुम्हाला असं विचारतीये की तुम्हाला काही ऐकू आलं का? त्यावेळी Saylee म्हणते, पूर्णा आजी तुम्हाला काही ऐकू आलं का? तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, नाही बाई. मग आता ती घरातील प्रत्येकाला विचारते, प्रतापला विचारते, त्याचबरोबर कल्पनाला देखील, विमलला देखील, अश्विनला देखील विचारते, तुम्हाला काही ऐकू आलंय का? सर्वजण म्हणतात नाही. त्यावेळी Saylee आता प्रतिमाला म्हणते, एखाद्या व्यक्तीला बोलता येत असूनही ती व्यक्ती नुसती खानाखुणा करून बोलत असेल तर आपल्याला कसं समजणार ना की समोरच्या व्यक्तीला काय हवंय म्हणून. घरातील सर्वांना सायलीचा आता मेन उद्देश समजतो की प्रतिमाने काहीतरी बोलावं यासाठी Saylee प्रयत्न करतीये. पुढे आता प्रियाला हे सगळं काही अजिबात पटत नसतं, त्यामुळे ती आता Arjun साठी सायलीने जेथे ती कॉफी ठेवलेली असते ना ती कॉफी घेते आणि लगेच त्याच्या रूमकडे जाते. मग आता Saylee प्रतिमाला म्हणते, एवढे दिवस मी तुमच्या सर्व खानाखुणा समजून घेतल्या, पण आता असे हावभाव करण्याची गरज नाही आहे Pratima आत्या. आणि विसर्जनाच्या वेळी तुम्ही खूप अस्वस्थ झालात, म्हणूनच मी म्हटलं होतं की तुम्ही वेळ घ्या, पण आता असं करून नाही चालणार Pratima आत्या, तुम्हाला आमच्याबरोबर बोलावं लागेलच. तेव्हा प्रतिमाला जरा वाईट वाटतं, तर घरातील सर्वांना काहीच वाटत नाही, कारण प्रतिमाने आता थोडं का होईना बोललं पाहिजे आणि सायलीचा उद्देश बरोबर आहे, हेतू बरोबर आहे हे सर्वांना समजतं. मग नंतर आता Saylee ही समोर पाहते तर तेथे Arjun साठी ठेवलेला कॉफीचा मग नसतोच, म्हणून ती आता मनातल्या मनात विचार करू लागते की इथे Pratima आत्यांबरोबर बोलतीये त्या संधीचा फायदा घेऊन प्रिया ही यांच्यासाठी कॉफी घेऊन गेलीच वर, हिला पुन्हा एकदा सरळ करायलाच हवं असं म्हणून ती चाललेली असताना तिच्या मनात येतं की चैतन्य भाऊजीसुद्धा वर आहे त्यांच्याबरोबर, म्हणजे ती तेथे पुन्हा घुटमळेल आणि पुन्हा खाली येईल, हा विचार तिच्या मनात येतो. ती आपली गालातल्या गालात हसत असते. इकडे Arjun आणि चैतन्याची चांगली आता मीटिंगच बसलेली असते. Arjun आता जरा चिडलेला असतो. तो म्हणत असतो की प्रियाच्या पायावर बर्थमार्क नाही आहे, हे मी घरातील सर्वांसमोर आणेनच, मग घरातील सर्वांना समजेल की 1.5 वर्षापासून ज्या मुलीला तुम्ही तन्वी म्हणून घेताय आणि डोक्यावर बसवून ठेवलंय ना, ती खरी तन्वी नाहीच आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे Arjun, मी स्वतः पाहिले, तिच्या तळपायावर कोणतीही जन्मखूण नाहीये, आता तू एकदा चेक कर आणि खात्री करून घे बाबा पहिल्यांदा. Arjun म्हणतो, ते तर मी करणारच आहे आणि त्या प्रियाला अशी अद्दल घडवणार आहे ना, असं म्हणून तो जरा चिडतो. तेवढ्यातच आता प्रिया त्याच्यासाठी कॉफी घेऊन तेथे येते. तेव्हा आता Arjun आणि चैतन्याचं लक्ष तिच्याकडे जातं. दोघांनाही जरा धक्काच बसतो, कारण प्रियाने सगळं काही ऐकलं की काय याची भीती त्या दोघांना वाटू लागते. त्यावेळी प्रिया त्या दोघांजवळ येते आणि लगेच म्हणते, Arjun अरे किती दिवस अजून हे सहन करत राहायचं? Arjun आता आश्चर्याने विचारतो, काय गं, काय सहन करतेस तू? ती म्हणते, काय रे, अरे तुला आणि मला असा निवांत वेळ मिळतच नाहीये. एकतर ती सायलीसारखी तुझ्या पाठीमागे असते आणि ती जर Saylee नसेल तर हा चैतन्य असतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, जाऊ का मी? त्यावेळी प्रिया म्हणते, तुम्हाला काय करायचं, काय गोंधळ घालायचा आहे ना तो घाला.
कारण मी आता तुझ्यासाठी फक्त कॉफी घेऊन आले होते Arjun, असं म्हणून ती आता त्याच्याकडे कॉफी देत असते. तेव्हा कॉफी घेत असताना Arjun म्हणतो, how sweet of you, असं म्हणून आता तो पटकन कॉफीचा मग तिच्याकडून घेत नाही आणि नेमकी तिच्या उजव्या पायावरच कॉफी सांडते. तेव्हा आता ती जोरात ओरडते. Arjun म्हणतो, भाजला का पाय? तू पटकन आतमध्ये जा आणि पायावर पाणी टाक. तेव्हा ती आता ठीक आहे असं म्हणते. Arjun ने मुद्दामच आता असं केलेलं असतं जेणेकरून तिचा तळपाय पाहायला मिळेल. त्याचवेळी आता Arjun हा प्रिया तेथून गेल्यानंतर चैतन्याला म्हणतो, मी राईट पायावरच कॉफी पाडली आहे, त्यामुळे आता तिचा तळपाय आपल्याला चेक करता येईल. तेव्हा चैतन्याला समजतं की Arjun ने हुशारीने केलेलं हे सगळं काही प्लॅन आहे. इकडे Saylee आता सर्वांना पुन्हा विचारते, कुणाला काही हवं असेल तर मला तोंडाने सांगायचं. खरं तर हे ती प्रतिमासाठीच बोललेली असते, परंतु Pratima फक्त तिच्याकडे पाहत राहते, ती अजूनही काही बोलत नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, वहिनी अगं Pratima आत्याला न बोलण्याचं आपण कंपल्शन केलं होतं ना, जर काही प्रॉब्लेम झाला तर? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, अश्विन अरे Saylee जे काही करते ना ते करू देत, कारण मला प्रतिमाचं खूप टेन्शन येतं रे. अरे मला टेन्शन एका गोष्टीचं अजून आलं आहे, तिला वाचा आली आहे परंतु ती आपल्यासारखी किंवा आपल्याबरोबर बोलत नाही आहे. अश्विन म्हणतो, Pratima आत्याला खूपच चांगली सायकेट्रिक ट्रीटमेंट मिळते आहे, त्यामुळे त्याचा खूप फायदा तिला होणार आहे. तेव्हा आता आपण डॉक्टर श्रद्धाबरोबर याविषयी बोलून घेऊयात. आता raviraj सर्वांना सांगतो. मग आता अस्मिता म्हणते, Pratima त्यांना वेळ देणं वगैरे ठीक आहे, त्यांना आपण असं सतत वेळ देत राहिलो आणि आलेली वाचा पुन्हा गेली तर मग, असं ती फटकाळपणे बोलून जाते. तेव्हा सर्वजण तिच्यावर जरा चिडतातच. पूर्णाजी तिला म्हणतात, काय बोलतेस तू अस्मिता हे? मग प्रताप देखील म्हणतो, हे बघ अस्मिता, असं काहीही होणार नाहीये, असं म्हणून तो रविराजला सांगतो की तुला योग्य जे वाटतं ना तेच कर. तेव्हा raviraj म्हणतो, हो करतोय मी श्रद्धाला फोन. तेव्हा Saylee म्हणते, फोन स्पीकरवर टाका, मलाही ऐकायचंय नक्की त्या काय बोलतायत आणि काय नाही. आता डॉक्टर श्रद्धाला raviraj लगेच फोन करतो. तेव्हा श्रद्धा, तू कामात आहेस का असं raviraj विचारतो. ती म्हणते, नाही raviraj, बोल ना, वहिनी कशी आहे? तेव्हा तुझी वहिनी ठीक आहे एकदम असं raviraj म्हणतो, पण सायलीला तुझ्याबरोबर काहीतरी बोलायचं आहे. पुढे Saylee म्हणते, Pratima त्या आमच्याबरोबर अजिबात बोलत नाही आहे, त्यांना काय हवं ते सुद्धा मागत नाही आहे, आम्ही त्यांनी बोलण्यासाठी काय काय करू शकतो. त्यावेळी आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात, हे बघ Saylee, Pratima बोलू शकत नाही हे ठीक आहे, परंतु त्यांचं हे अगदी स्वाभाविक आहे, नॉर्मल आहे.
परंतु कसं आहे ना, त्या भाषा रिसीव करू शकतात पण आपल्याबरोबर बोलू शकत नाही, कारण त्यांना शब्द तरी कसे सुचणार? त्यांना 20 वर्ष वाक्य तयार करण्याची शब्दांची ओळख तरी होती का? नाही ना. तेव्हा raviraj म्हणतो, पण ही सवय लागण्यासाठी आम्ही काय करायला हवं? तेव्हा श्रद्धा म्हणते की raviraj, खूप साधी आणि सोपी गोष्ट आहे. एखादं लहान मूल जेव्हा जन्माला आल्यानंतर आपण सगळं काही त्याच्या कलाने घेतो. जेव्हा ते बोलायला लागतं तेव्हा त्याच्या कलाकलानेच आपण बोलतो. त्याला एक एक शब्द, एक एक वाक्य बोलायला शिकवतो आणि भाषा कशी वापरायची हे देखील आपण शिकवतो. हे बघ, Pratima वहिनींचं वय काहीही असू दे, परंतु त्यांची वाचा ही अगदी लहान मुलासारखीच आहे, हे मात्र आपण विसरून चालणार नाही. पुढे Saylee विचारते, आपण त्या लहान मुलाबरोबर बोलायला लागलो तर काही दिवसानंतर ते स्पष्ट आणि स्वच्छ बोलायला लागतं. Pratima आत्यांच्या बाबतीत देखील हे होईल ना श्रद्धा मॅडम? असं आता Saylee विचारत असते. डॉक्टर श्रद्धा म्हणतात, नक्कीच बोलणार तुझी Pratima आत्या लवकरात लवकर, तू काळजी करू नको. प्रतिमाला जशी सवय लागेल ना तशी तशी ती स्वतःच वाक्य आणि शब्द तयार करायला लागणार. मग आता हे ऐकताच घरातील सर्वांना आनंद होतो. पण हे सगळं करताना तुम्हाला खूप पेशन्स दाखवावे लागतील. त्यावेळी raviraj म्हणतो की आता आम्हाला एक्झॅक्टली समजलं काय करायला हवं ते, असं म्हणून तो आता डॉक्टर श्रद्धाचे आभार मानतो. आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात, हे कामच आहे माझं raviraj, चल आता मी फोन ठेवते. तेव्हा अश्विन विचारतो, Pratima त्या डॉक्टर काय म्हणाले ऐकलं ना तुम्ही ते? मग आता Pratima हो असं म्हणते. तेव्हा विमल म्हणते, काय आता Pratima आत्यांसाठी आपण शाळा सुरू करायची? तेव्हा Saylee म्हणते, हो, सायलीची शाळा आता आपण सुरू करायची. तेव्हा सर्वजण हसतात. तर तुम्हाला या सायलीच्या शाळेत यायला आवडेल ना, असं Saylee प्रतिमाला विचारते. तेव्हा ती आता हसतच हो असं म्हणते. तेव्हा पुढे Saylee म्हणते की आई, आपल्याला पाटी पेन्सिलसुद्धा हवी. अस्मिता तोंड वाकडं करत म्हणते, आता या जगामध्ये कोणत्या काळात तू आहेस गं, तुला कळतं की नाही? पाटी पेन्सिल कोण वापरतं गं आजकाल? मग आता व्हाईट बोर्ड आणि मार्कर असल्याचं कल्पना आता सायलीला सांगते. Saylee म्हणते ठीक आहे. इकडे प्रिया ही आता पाय स्वच्छ करून बाहेर आलेली असते. तेव्हा Arjun आता म्हणतो, तन्वी अगं बस ना तू, मी तुझा पाय पुसतो, असं म्हणून आता तो खूपच प्रेमाने तिच्याबरोबर बोलू लागतो. प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते, मी आता स्केच पेनने ती जन्मखूण काढली आहे, तिच्यावर जर पाणी गेलं असेल तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण जर पाणी गेलं असेल ना तर ती जन्मखूण जरा पुसलेली असेल. या विचाराने ती आता Arjun ला म्हणते, तुमच्या कामामध्ये उगीच मी डिस्टर्ब करणार नाही, मी जाते हा Arjun. असं न ऐकता ती आता तेथून जाते.
Arjun आणि चैतन्य दोघेही तन्वी तन्वीच करत असतात. Arjun ने टॉवेल घेतलेला असतो तिचा पाय पुसण्यासाठी, तो आता टाकून देतो आणि म्हणतो हा चान्स पण आता गेला आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो पण तिला कसं माहीत की आपण तिचा तळपाय चेक करत आहोत ते, असं म्हणून दोघेही विचार करत असतात. तेवढ्यातच आता तेथे काही डाग दिसतात. तिच्या पायाचे रोण तेथे पडलेले असतात. त्याचवेळी आता Arjun ला चैतन्य म्हणतो अरे बघ ना हे डाग कसले आहेत. Arjun आता ते डाग पाहतो. त्यावेळी Arjun म्हणतो अरे हे स्केच पेन किंवा पेंटसारखं काहीतरी वाटतंय. चैतन्य म्हणतो अरे जेथून ती चालत गेली आहे ना प्रिया, तेथे तेथे हे डाग पडले आहेत बघ. पुढे आता Arjun म्हणतो याचं कनेक्शन बर्थ मार्कशी तर नसेल ना, असा विचार दोघेही करतात. इकडे आता सायलीची शाळा सुरू होते. मग आता Pratima तिची विद्यार्थिनी असते. Saylee आता प्रतिमाला शिकवणार असते. पहिला शब्द ती बोर्डवर Pratima असा लिहिते. तेथे आता raviraj, त्याचबरोबर कल्पना आणि पूर्णाजी हे तिघेही बसलेले असतात. तेव्हा आता Saylee म्हणते आपण अगोदर तुमच्या नावापासून सुरुवात करूयात Pratima आत्या, चालेल ना? मग Pratima म्हणते की हो चालेल. त्यावेळी आता Saylee म्हणते म्हणा बरं Pratima असं म्हणा. मग आता ती प असं म्हणते. तेव्हा Saylee म्हणते प नाही. पूर्णाजीसुद्धा म्हणतात प नाही, प्र म्हण प्र. तेव्हा आता ती काहीच बोलत नाही. तेव्हा तुला लिहिता वाचता येतं ना गं, असं आता कल्पना विचारते. मग आता Saylee म्हणते की जेव्हा ह्या मला मंदिरात भेटल्या होत्या ना तेव्हा कविता असं नाव त्यांनी मला लिहून दाखवलं होतं. तेव्हा raviraj म्हणतो एखाद्याची स्मृती जरी गेली असली तरीही लिहिणं आणि वाचणं तो सोडत नाही ना, आणि त्याच्या अंगवळणी ते गुण असतातच. तेव्हा आता तो म्हणतो की Pratima एकदा नाव वाच बरं ते, फक्त एकदाच. तेव्हा ती आता खूप छान प्रकारे तिचं नाव वाचून दाखवते की Pratima. तेव्हा सर्वांनाच खूप आनंद होतो, तर raviraj इमोशनल होतो. त्यानंतर Saylee आता तन्वी असं नाव लिहिते आणि त्याच्यासमोर डॅश करून मुलगी असं लिहिते आणि त्यानंतर raviraj व त्यापुढे नवरा असं लिहिते. तेव्हा आता तिला सर्वजण म्हणतात हे वाचून दाखव बरं. मग आता ती अगदी करेक्ट ते सगळं काही वाचून दाखवते. त्याचवेळी घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. तेव्हा raviraj अगदी इमोशनल होतो. 20 वर्षानंतर raviraj हे नाव मी माझ्या प्रतिमाच्या तोंडून ऐकलं आहे. आता त्याला प्रचंड आनंद झालेला असतो, त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. मग सर्वजण आता टाळ्या वाजवतात. प्रतिमालाही खूप छान वाटत असतं. तर आता Saylee पुढे पूर्णाई, Arjun याचबरोबर घरातील सर्वांची नावं त्या बोर्डवर लिहिते. तिने असं करताच Pratima ती सर्व नावं वाचून दाखवते. घरातील सर्वजण अजूनच खुश होतात. दुसरीकडे Arjun चैतन्य रूममध्ये असतात. तेव्हा त्या स्केच पेनचा तन्वीच्या बर्थमार्कशी काही संबंध असेल का असं चैतन्य विचारतो. Arjun म्हणतो, आता काहीच आपण गृहीत धरायला नको, ते पण पुराव्यांशिवाय. आता मला काहीही करून तन्वीचा तळपाय बघायचाच आहे. काय करू रे चैतन्य, हातात आलेला प्रत्येक चान्स मिस होतोय. तेव्हा चैतन्य म्हणतो, दरवेळी अशा सिच्युएशन क्रिएटच का करायच्या, जेणेकरून तिचा तळपाय आपल्याला पाहता येईल. तिला जर डाऊट आला तर काय करायचं? ऑलरेडी आपण खूप काही केलंय आता, म्हणजे मला तर टेन्शनच येतं तिला जर संशय आला तर. Arjun म्हणतो, पण आता आपल्याला काहीतरी करून चा तळपाय हा पाहावाच लागेल रे चैतन्य. तेव्हा Arjun च्या मनात आता काहीतरी येतं. तेव्हा तो म्हणतो, येस मला समजलं. तेव्हा चैतन्य म्हणतो, असं ग्लास वगैरे मला पुन्हा फोडायला लावू नको रे बाबा. Arjun म्हणतो, नाही, अस्मिताईला जसे गिफ्ट्स आवडतात ना तसं प्रियाला देखील खूप आवडत असणार. आता लवकरच तन्वीला माझ्याकडनं एक नवीन आणि छानसं असं गिफ्ट मिळणार आहे. चैतन्य विचारतो, कोणतं गिफ्ट, कसलं गिफ्ट? Arjun म्हणतो, तू बघतच राहा आता मी काय करतो ते. आता चैतन्य म्हणतो, पुढे काय करणार आहेस तू बाबा? मग आता Arjun म्हणतो, मी जे गिफ्ट प्रियाला देणार आहे ना ते तिच्या पायासाठीच असणार आहे. तेव्हा चैतन्य आता विचार करू लागतो. तर Arjun च्या मनात भारी भारी प्लॅन येत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun प्रियाला गुडघ्यावर बसून प्रपोज करतो आणि मला तू खूप आवडतेस तन्वी असं म्हणतो. प्रिया अगदी हुरळूनच जाते आणि म्हणते, काय म्हणालास Arjun? तेव्हा तो म्हणतो, तुझ्यासाठी हे गिफ्ट, तुला अडकवण्यासाठी असं म्हणून तो तिला अँकलेट दाखवतो. त्याचवेळी आता प्रिया लगेच बेडवर बसते आणि पाय समोर करते. तेव्हा आता Arjun हा लगेच तिच्या पायात ते अँकलेट घालत असतो आणि तिला बोलण्यामध्ये अगदी गुंतवून तिचा तळपाय चेक करतो आणि मग त्याला प्रचंड धक्का बसतो. आता तो मनात विचार करत असतो, आता मी काहीही झालं तरी तुला अडकवणारच. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.